लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता स्वामीनाथन अद्वैतला सांगतात, हे बघा, काहीही झालं ना तरी आता या सगळ्यामध्ये तुम्हालाच मॉडेलिंग करावं लागणार आहे, कारण इतकं सगळं जर का आपण प्लॅनिंग केलेलं आहे तर हे प्लॅनिंग आपण फिसकटवू शकत नाही. आपल्याकडे फिमेल मॉडेल तयार आहेत, त्यांना आपण तुमच्यासोबत कम्पेअर करून पाहूया, जेणेकरून तुम्हाला या सगळ्यामध्ये कोणासोबत कम्पॅटेबिलिटी आहे किंवा कोणासोबत तुम्ही कम्फर्टेबल आहात हे सुद्धा समजेल. असं म्हणत आता त्या ज्या रेडी फिमेल मॉडेल असतात, नऊवारी साडी नेसून दागदागिने घालून अद्वैतसोबत फोटोशूट ट्रायल केलं जातं. ज्या ट्रायलमध्ये अद्वैतसोबत जी मॉडेल अगदी परफेक्ट बसेल त्या मॉडेलला अद्वैतसोबत आता ह्या सगळ्याचं मॉडेलिंग करता येईल. एक एक करत सगळे फोटो आता इकडे दाखवले जातात. आता एक एक करत सगळे फोटो दाखवत असताना असिस्टंट डायरेक्टर सांगत असतो, आपल्याला जे खऱ्या अर्थाने कॅप्चर करायचं आहे ते या सगळ्यामध्ये कॅप्चरच होत नाहीये, काय करूया सर आपण? यावरती आता स्वामीनाथन म्हणतात, मला असं वाटतंय अद्वैतला कम्पॅटेबिलिटी फक्त आणि फक्त त्यांच्या बायकोसोबत असेल. आता मात्र अद्वैत रागारागात इकडे तिकडे पाहायला लागतो. स्वामीनाथन म्हणतात, कला मॅडम प्लीज, म्हणजे तुम्ही आमच्यासाठी प्लीज हे सगळं कराल का, तुम्ही मॉडेल बनाल का? कला म्हणते, नाही नाही, हे सगळं मला कधी जमलंच नाहीये, मला नाही जमणार, मी नाही करू शकत, आणि ते पण या अद्वैत चांदेकर सोबत तर बिलकुल नाही. आता अद्वैतच्या इगोवरती येतं. अद्वैत म्हणतो, का नाही, काय झालंय प्रॉब्लेम? म्हणजे जर का प्रोफेशनल एथिक्स पाळायचे असतील तर इतकं तर करायलाच पाहिजे. यावरती स्वामीनाथन म्हणतात, हो, तुमच्या मिस्टरांची तुम्ही इतकी तर साथ द्यायलाच पाहिजे. अद्वैत विचार करतो, ही तयारच होणार नाही आणि मग हिला प्रोफेशनल एथिक्सच नाही आहेत, हिला हेच नाही आहे, तेच नाही आहे, असं हिला 10 वेळा सुनावता येईल. म्हणून अद्वैत तिला हो तयार असं म्हणायला लागतो. आणि फायनली कलासुद्धा आता चांदेकरांची इभ्रत वाचवण्यासाठी, आपल्या मूर्ख बहिणीचं हे सगळं केलेलं कृत्य लपवण्यासाठी या प्रोजेक्टसाठी तयार होते. एक एक करत आता कलाला सगळे दागिने घालायला दिले जातात. तोपर्यंत नैना इथे दुसरं 10 लाखाचं मॉडेलिंगचं कॉन्ट्रॅक्ट जे नसतंच तिकडे आलेली असते आणि आता कपडे पण अगदी फॅशनेबल घालून ती तिकडे येते. तिकडे आल्यावर त्या लक्षात येतं की ज्या ठिकाणी ज्या स्पॉटवरती आपल्याला बोलवलेलं आहे त्या स्पॉटवरती ऑलरेडी कुणीच नाहीये. मग मात्र नैना गडबडते, नैना गडबडते आणि त्या माणसाला फोन लावते. फोन लावल्यावरती नैना आता त्यांना सांगते, हॅलो, तुम्ही मला ज्या ठिकाणी बोलवलं होतं त्या ठिकाणी मी आलेली आहे, पण तुमचा काही पत्ताच नाही आहे, तुम्ही आहात तरी कुठे? यावरती मग मात्र तो माणूस तिला म्हणतो, मॅडम अहो तुम्हाला यायला उशीर झाला, बराच वेळा मी तुमची वाट पाहिली. यावरती नैना म्हणते, असं काय करताय, तुम्ही ज्या वेळेत ज्या ठिकाणी सांगितलंय तिकडे मी आलोय. यावरती तो माणूस म्हणतो, नाही नाही मॅडम, मी तुम्हाला याच्या आधीची वेळ सांगितली होती, तुम्ही जरा लेट केलात, आम्ही दुसरी मॉडेल सिलेक्ट केलेली आहे. असं म्हणत राहुलच्या प्लॅननुसार नैनाचा पत्ता कट होतो. नैना सांगते, अहो असं काय करताय, तुमच्यासाठी मी मॉडेलिंगचं दुसरं कॉन्ट्रॅक्ट सोडून आलेली आहे. यावरती तो माणूस म्हणतो, बघा म्हणजे तुम्ही किती प्रोफेशनल एथिक्स जपता ते, म्हणजे ज्या अर्थी तुम्ही ठरवलेलं मॉडेलचं कॉन्ट्रॅक्ट ॲडव्हान्स पण घेतलात आणि ते कॉन्ट्रॅक्ट जर का तुम्ही कॅन्सल करू शकताय तर उद्या उद्या माझंसुद्धा कॉन्ट्रॅक्ट कॅन्सल करण्यासाठी तुम्हाला काही कारणच लागणार नाही ना. असं म्हणत आता मात्र इकडे नैनाचा इकडून पण पत्ता कट आणि तिकडून पण पत्ता कट होतो आणि तो माणूस फोन ठेवतो. हा सगळा राहुलचा प्लॅन असतो. आता नैना विचारात पडते, आता काय करू, म्हणजे याने तर मला पूर्णपणे दोन्ही साईडने ब्लॉक करून टाकले, काय करू काय करू, नाही नाही, मला असं वाटतंय की स्वामीनाथनला अजूनही मॉडेल नसेल मिळाली आणि माझ्यासारखी मॉडेल त्यांना मिळणार पण नाही. मी ताबडतोब स्वामीनाथनची मॉडेलिंगचं ऑर्डर कॅप्चर करण्यासाठी निघते, आता माझ्याकडे हेच ऑप्शन आहे. तोपर्यंत राहुलचा प्लॅन फत्ते झालेला असतो. त्या माणसाने आता नैनाला नकार दिलेला असतो. नैनाला नकार दिल्यामुळे आता मात्र इकडे ताबडतोब राहुल नैनाचा जो फोटो त्याने काढलेला असतो अशा ड्रेसमधला तोच फोटो घेऊन आता मात्र आबांना आणि बाकी घरच्यांना नैनाची काय थेर चाललेत ही दाखवायला निघतो. तोपर्यंत नैना ह्या अशाच कपड्यांमध्ये अद्वैतच्या ऑफिसला म्हणजे पेढीवर जायला निघते आणि पेढीवरती जायला निघून मग मात्र तिकडे जबरदस्त तमाशा घडणार असतो. इकडे आता राहुल मोबाईलमधला फोटो घेऊन आता इकडे आबांच्या रजनी, त्याचप्रमाणे इकडे श्रीकांत या सगळ्यांच्या समोर येतो. रोहिणी पण येते आणि आता तो सगळ्यांसमोर तो फोटो दाखवतो. या अशा फोटोमध्ये नैना पेढीवरती गेलेली आहे. मला नाही माहिती स्वामीनाथनसोबत तिने आता काय केलेलं आहे ते. स्वामीनाथनसोबत तिने या सगळ्यामध्ये असं मॉडेलिंगचं कॉन्ट्रॅक्ट साईन केलंय हे मला खरंच माहीत नव्हतं. पण ज्या वेळेला ती गेली ना तेव्हा हा फोटो मी बघितला. हा फोटो तुम्ही बघू शकता का असं म्हणत आता मात्र तो फोटो सगळ्यांना दाखवतो. आबांना जबरदस्त धक्का बसतो. आबा म्हणतात, काय म्हणजे ही स्वामीनाथनचं हे करायला गेली आणि आपल्या कोणाला माहीतच नाहीये, काय आहे हा सगळा प्रकार, असं म्हणत आबा आता जबरदस्त चिडतात. राहुल म्हणतो, मी तुम्हाला सगळ्यांना तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय, ही दरवेळेला माझ्यासोबत असंच वागते, तुम्ही तिची बाजू घेता आणि दरवेळेला मला कमीपणा येतो. पण आत्ता मात्र या नैनाचं हे असं रूप मला तुमच्यासमोर आणायचं होतं. आबा म्हणतात, चला आत्ताच्या आत्ता सगळ्यांनी पेढीवर चला. मग सगळेजण पेढीवरती यायला निघतात. तोपर्यंत इकडे आता स्वामीनाथननी कलाला या कॉन्ट्रॅक्टसाठी किंवा या मॉडेलिंगसाठी तयार केलेलं असतं आणि आता कला अद्वैतचं प्रोजेक्ट वाचवण्यासाठी या कॉन्ट्रॅक्टसाठी तयार होते आणि कला म्हणते ठीक आहे, मी हे कॉन्ट्रॅक्ट म्हणजे मॉडेलिंग करायला तयार आहे. मॉडेलिंग करायला तयार आहे म्हटल्यावरती अद्वैत विचार करतो, म्हणजे हिला मी इतकं कमी समजत होतो पण ही तर अतिच निघाली, ठीक आहे करू दे काय करायचं ते, असा विचार करत मग मात्र अद्वैत आता कलाला तयार व्हायला सांगतो. स्वामीनाथन तोपर्यंत आता इकडे बाकीची तयारी करत असताना तिकडे आता नैना येते. नैना येते आणि सॉरी सॉरी मला थोडासा लेट झाला असं काहीच न झालेल्या आविर्भावामध्ये बोलायला लागते. स्वामीनाथन म्हणतात काय सॉरी, अहो तुमचा किती वेळा फोन ट्राय करतोय, तुम्ही फोन उचलत नाही आहात, या सगळ्यामध्ये तुम्ही काहीही बोलायला मागत नाही आहात, प्रत्येक गोष्टीमध्ये असा हा चालत नाही. यावरती नैना सांगते हे बघा अहो मला थोडासा उशीर झालाय पण आपलं कॉन्ट्रॅक्ट आहे ना, चला आपण लगेचच कॉन्ट्रॅक्टनुसार आता इकडे एक लगेचच मॉडेलिंगला सुरुवात करूया. स्वामीनाथन म्हणतात एक्सक्यूज मी, तुम्ही आम्हाला मूर्ख समजता का, आमची मॉडेल तयार आहे. यावरती नैना म्हणते काय मॉडेल तयार आहे आणि कोण आहे तुमची मॉडेल? यावरती मग मात्र स्वामीनाथन म्हणतात ही बघ, ही आमची नवीन मॉडेल कला. कला समोर येते आणि नैनाताई तू आलीस, बरं झालं तू आलीस, तर आता तूच मॉडेलिंग कर. यावरती आता स्वामीनाथन चिडतात आणि अजिबात नाही, तुम्ही मॉडेलिंग करायचं आहे, कारण मी पाहिलेलं आहे तुमची आणि अद्वैतची जोडी एकदम जबरदस्त आहे, तुमच्या दोघांचंच मॉडेलिंग होईल. यावरती नैना म्हणते तुम्ही माझ्यासोबत असं करू शकत नाही, कॉन्ट्रॅक्ट माझ्यासोबत आणि लगेच हिला मॉडेल बनवणार हे मला अजिबात सहन होणार नाहीये. मला असं वाटतंय की तुम्ही मला माझ्यासोबत चुकीचं करताय. असं म्हटल्यावरती मग मात्र स्वामीनाथन म्हणतात मी चुकीचं नाही, तुम्ही चुकीचं करताय. कला सांगते असू द्या, नैनाताई जर परत आले तर तिला हे मॉडेलिंग करायला द्या. यावरती स्वामीनाथन तयार नसतात. मग मात्र अद्वैत तिकडे येतो. अद्वैत छान तयार होऊन आलेला असतो आणि तो नैनाकडे पाहतो आणि नैनाकडे पाहताच नैना म्हणते अद्वैत यांनी माझ्यासोबत मॉडेलिंगचं कॉन्ट्रॅक्ट केलं होतं, तू माझ्यासोबत मॉडेल म्हणून तयार राहशील ना, तू सांग ना ह्यांना की कलापेक्षा चांगली मॉडेल मीच बनू शकते. अद्वैत नैनाकडे रागाने बघतो आणि नैना मूर्ख, हे असे कपडे घालून इकडे यायची तुला परवानगी तरी कशी मिळाली, असं तो मनातल्या मनात म्हणतो आणि नैनाला म्हणतो तू घरी जा, आबांनी जर का इथे तुला पाहिलं तर खूप मोठा गोंधळ होईल. नैना म्हणते तू सुद्धा हिचीच बाजू घेणार का? तोपर्यंत आता मात्र इकडे आबा पण पेढीवरती आलेले असतात. आबा ज्या वेळेला पेढीवरती येतात त्यावेळेला आबा आता पाहतात ते समोरचं दृश्य पाहून आबांना दोन धक्के बसतात, एक सुखद धक्का आणि एक विचित्र धक्का. समोर उभी असलेली नैना त्यांना दिसते. तितक्यात स्वामीनाथन म्हणतात आबा चांदेकर तुम्ही आलात, खरं झालं तुम्ही आलात ते, हे बघा तुमच्या या सुनेने आमची फसवणूक केलेली आहे आणि आत्ता आमच्यावरती आरोप करते आणि आत्ता आम्ही हे तुमच्या अद्वैत चांदेकर यांना घेतलंय आणि त्यावेळेला ही येऊन आम्हाला इथे त्रास देते आहे. नैना म्हणते, आबा यांनी माझ्यासोबत कॉन्ट्रॅक्ट केलं होतं, माझा हे कलाचा कसे घेऊ शकतात? अद्वैत सोबत मॉडेल म्हणून मीच उभी राहणार. अद्वैत म्हणतो, हे बघ, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वामीनाथांचा जो काही निर्णय असेल तो असेल, पण मी तुझ्यासोबत बिलकुल मॉडेलिंग करणार नाही. मी मॉडेलिंग करेन तर फक्त आणि फक्त कलासोबत. तितक्यात कला आता मात्र स्वामीनाथांच्या मताला आदर देत सुंदरपैकी तयार होऊन आलेली असते. कला खूप सुंदर दिसत असते आणि फायनली अद्वैत तिच्याकडे पाहतो आणि तो नैनाला म्हणतो, जर का मी मॉडेलिंग करावं असं स्वामीनाथनला वाटत असेल तर फक्त आणि फक्त माझी मॉडेल कलाच असेल. असं म्हणत आता अद्वैतने खूप मोठा गौप्यस्फोट केलेला असतो आणि नैनाचा बरोबर पचका झालेला असतो. आबा तिकडे येतात, हे सगळं पाहतं. फायनली अद्वैत आणि आता इकडे कला यांचं फोटोशूट सुरू होतं. त्यानंतर स्वामीनाथन कलाला या सगळ्याची बिदागी म्हणून 10 लाख रुपये देणार असतात. कला हे घेत नसते, पण स्वामीनाथन म्हणतात नाही, आयत्या वेळेला आमचं सगळं तुम्ही कॉन्ट्रॅक्ट फेल होण्यापासून वाचवलं, त्याचे हे पैसे. कलाला 10 लाख रुपये मिळाल्यामुळे कला आता आपल्या घराचं कर्ज फेडणार असते. दोन अर्थांनी कलाचं हे सगळं सार्थक झालेलं असतं. एक म्हणजे मॉडेल म्हणून प्रसिद्धी मिळालेली असते, डिझायनर म्हणून पैसे मिळणार असतात आणि त्याचप्रमाणे घराचं सगळं लोन फिटणार असतं. आणि मुळातच कलाच्या या हजरजबाबीपणा, कलाचा हा कार्यतत्परता यामुळे अद्वैत आता कलाच्या हळूहळू प्रेमात पडला चालला आहे. आणि आता नैनाच्या नाकावरती टिचून अद्वैतने कलाच आपली मॉडेल होत म्हणत सगळ्यांच्या समोर कलाचा स्वीकार केल्यामुळे नैना आता सगळ्यांच्या समोर तिचा पचका होतो आणि कुठून दुर्बुद्धी सुचली आणि 10 लाखाचं कॉन्ट्रॅक्ट करायला गेलो आणि इकडे कलाला 10 लाख रुपयाने प्रसिद्धी मिळाली असा विचार करत नैना स्वतःची जळफळ जळफळ करतच असते.